जर तुम्हाला असं वाटत असेल ना की इंग्रजी वाचत असताना वूडचा अर्थ मला कळत नाही आणि मी एकमेव असा आहे, तर तुम्ही चुकीचे आहात. कारण ज्यांना इंग्लिश येतं त्यांचा सुद्धा प्रॉब्लेम असतो की वूडचा नेमका अर्थ काय लावायचा. कारण वूडचे एवढे अर्थ आहेत किंवा असं म्हणा ना की वूडला तुम्ही इंग्लिशमध्ये सहा ते सात पद्धतीने वाचू शकता किंवा त्याचं मिनिंग लावू शकता. सो आज फळ्यावर मी तुम्हाला ते सांगणार आहे. मी दोन बॉक्स केले, एकामध्ये वूडचा अर्थ तुम्ही पास्टमध्ये घेणार आहात म्हणजेच भूतकाळामध्ये, आणि दुसऱ्यामध्ये त्याच वूडचा अर्थ तुम्ही फ्युचरमध्ये घेणार आहात. अर्थात ते कसं घ्यायचं, ते कसं समजून घ्यायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. सो बघा, जनरली वूड काय आहे? वूड हा विलचा पास्ट फॉर्म आहे, सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे जे विल प्रेझेंटमध्ये करतं ते वूड पास्टमध्ये करतं, हे सगळ्यांना माहिती आहे. मग विल काय करतं? तर विल एखादी गोष्ट घडेल हे सांगण्यासाठी विल असतो. I will go there म्हणजे मी तिथे जाईन. तर वूड काय करतं? I would go there, मी तिथे गेलो असतो. भूतकाळात ती क्रिया झाली असती, म्हणजे भूतकाळामध्ये वूड पास्ट फॉर्म. म्हणजे सिम्पली जेव्हा वूड पास्टमध्ये वापरतोय त्यावेळी आपण त्याचा मराठी अर्थ असतो. हे मी केलं असतं, मी असं केलं असतं, मी तसं केलं असतं, थोडं इमॅजिनेटिव्ह. पण तोच वूड जेव्हा फ्युचरमध्ये तुम्ही यूज कराल त्यावेळी सिम्पली तो विल सारखा यूज होणार. लक्षात घ्या, जसं विल सांगतं मी हे करीन, मी ते करीन, तसं वूडचा अर्थ होतो. आता तुम्ही म्हणणार मग विलच्या ऐवजीच वूड वापरतात का? तर हो, विलच्या ऐवजीच तिथे वूड आहे. फक्त विल हा स्ट्रॉंग सर्टेनिटी सांगतं, एखादी घटना घडण्याची शक्यता जी आहे किंवा जी घटना घडू शकते ती स्ट्रॉंग आहे, आणि वूड थोडी ती घटना घडण्याची शक्यता आहे ती कमी करतो वूडने. सो बघा इकडे, आता हे मिनिंग लावायचे कसे? तर मी दोन वाक्य सेम घेतले जेणेकरून तुम्हाला समजायला मदत होईल. बघा, I was busy, me busy होतो. Otherwise I would call you, otherwise मी काय केलं असतं, तुला कॉल केला असता. सो या ठिकाणी तुम्ही वूडचा अर्थ काय वापरताय? असता, बरोबर. आता तुम्ही म्हणणार हे कसं काय समजून घेतलं, तर त्याच्यासाठी नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही वूड वापरता त्यावेळी त्या वाक्याचा पुढे मागे जी वाक्यरचना असते ती बघणं सुद्धा गरजेचं असतं. जसं आता बघा, इथे जे पहिलं वाक्य आहे ते पास्टमध्ये आहे आणि त्यामुळे जे दुसरं वाक्य तुम्ही बोलताय जे वूड ते सुद्धा पास्टमध्ये असेल. पण सेम वाक्य मी इकडे लिहिलंय बघा, I am busy. Okay, तुम्ही म्हणू शकता I am busy right now, मी आत्ता बिझी आहे. But I would call you later. आता याचा अर्थ तुम्ही वूडचा अर्थ असता घ्याल का? आणि तसं घेतला तर मिनिंग बरोबर होईल का? I am busy, me busy आहे आता, but I would call you later, पण मी तुला कॉल केला असता, असं जमेल का? नाही. तुम्ही काय म्हणणार? But I would call you later, मी तुला कॉल करेन नंतर. सो इथे वूडचा अर्थ तुम्ही काय घेताय? तर इथे वूडचा अर्थ तुम्ही विल घेताय. तुमच्या लक्षात आलं का? म्हणजे I will call you later असंही म्हणू शकता तुम्ही. So I will call you later म्हणण्याच्या ऐवजीच तुम्ही म्हणताय I would call you later. Simply meaning तोच आहे. बट will हा सर्टेनिटी दाखवतो, एखादी कॉल करेन, शुअरली करेन. I would ती शुअरिटी थोडी कमी करते. लक्षात आलं का? सिम्पल हाच मिनिंग आहे. सो मिनिंग लावायचं असेल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की पहिलं वाक्य हे प्रेझेंटमध्ये का पास्टमध्ये आहे हेही बघणं गरजेचं आहे. आता इथे बघा, जनरली वूड तुम्ही कंडिशनल सेंटेन्समध्ये फार बघता, कारण कंडिशनल सेंटेन्समध्ये वूडचा वापर होतो. If I was there, if I was there I would beat him, beat him sorry. If I was there म्हणजे काय? जर मी तिथे असते, वाज भूतकाळात आहे. I would beat him, या वूडचा अर्थ तुम्ही काय घेतला? येस, मी त्याला फटकवलं असतं, मी त्याला मारलं असतं. असतं का घेतला मिनिंग? कारण इकडे भूतकाळात आहे वॉज. पण तेच वाक्य इकडे बघा, थोडं वेगळं वाक्य घेतलंय. If you R interested, जर तू इंटरेस्टेड असशील प्रेझेंटमध्ये, म्हणजे आता तू जर इंटरेस्ट दाखवत असशील, I would inform you, तर मी तुला इन्फॉर्म करेन या गोष्टीबद्दल. सो या ठिकाणी या वूडचा अर्थ असता घेतला नाही, कारण तो मॅचच होणार नाही. बघा, जर तुम्ही मिनिंग असताचा लावायला गेलात, if you R interested, जर तू आत्ता इंटरेस्टेड आहेस, I would inform you, तर मी तुला कॉल इन्फॉर्म केला असता, चालेल का? नाही. सो वूड हा या ठिकाणी विलचा रोल प्ले करतोय, लक्षात घ्या. So simply I will inform you म्हणजेच I would inform you. Okay. आता याच्यामध्ये जर तर मध्ये अजून एक कन्सेप्ट असते, ती म्हणजे वुडला वुड have पण तुम्ही ऐकता. जसं की if I had been there I would have been beaten him. So खूप काही टेन्शन घेऊ नका, वूड आलाय ना म्हणजे ते भूतकाळात गेलं. आणि विशेषतः जेव्हा वूड have सोबत येतो, सो वूड have beaten म्हणजे मी त्याला मारलंच असतं, हे भूतकाळातच जातं. सो वूड have हा कधी प्रेझेंटमध्ये येणार नाही. जसं की फक्त वूड फ्युचरमध्ये बोलू शकता, पण वूड have तुमचा नेहमी भूतकाळातला सेन्स देईल. वूड have. I hope तुम्हाला एवढ्यापर्यंत ही गोष्ट कळलेली आहे. प्रश्नांमध्ये बऱ्याच वेळा वूड तुम्ही दिसतो तुम्हाला. एखादा प्रश्न असतो, what would you do if you won the lottery? मग मुलं कन्फ्युज होतात, या वूडचा अर्थ काय लावायचा. What would you do, do म्हणजे करणे, if you won the lottery, तुम्ही काय केलं असतं, if you won the lottery, तुम्ही जर लॉटरी जिंकली असती. सो आता इथे असतं हा अर्थ इथे का लावला, तर याचं कारण आहे हा वन शब्द, कारण विनचं वन हे भूतकाळी रूप आहे, म्हणजे जे दुसरं if clause जो आहे, जरचं वाक्य आहे ते भूतकाळात आहे, आणि त्यामुळे जे पुढचं अगोदरचं वूड आहे ते पण भूतकाळातच असायला पाहिजे, आणि त्यामुळे त्याचं असतं म्हणजे इमॅजिनेटिव्ह आहे. जर लॉटरी जिंकली असती, I would buy a bungalow, I would buy a car, असं काही म्हणू शकता तुम्ही सिम्पली. पण त्याच वेळी हे वाक्य बघा, what would you do, If you win the lottery. Okay, आता इथे पण सेम वाक्य आहे, पण फरक तुमच्या लक्षात आलं का? विन हा प्रेझेंटमध्ये आहे आणि याचा मराठी जेव्हा तुम्ही अर्थ लावाल, if you win the lottery म्हणजे जर तू लॉटरी जिंकलीस भविष्यात, what would you do, तू काय करशील? सो it sound will, लक्षात घ्या, what will you do. So simply what will you do पण म्हणू शकता. पण जर तुम्ही कधी अशा केसेसमध्ये वूड बघताय ज्याच्यामध्ये व्हर्ब प्रेझेंटमध्ये आहे, तर तुम्ही त्याचा अर्थ विल घ्यायला शिका. What will you do, तू काय करशील, सिम्पली. लक्षात आलं? सो I hope इथपर्यंत तुम्हाला कळलेलं आहे. त्यानंतर आता अजून एक गोष्टीत बघा, जेव्हा जनरली काय असतं, हे इनडायरेक्ट स्पीचचं वाक्य आहे. जनरली जर पहिलं वाक्य नेहमी जर भूतकाळात असेल, ओके, she said, ती म्हणाली, she said that she would come late, काय ती उशिरा येईल. पण लक्षात घ्या, भलेही ते तुम्ही वूड म्हणजे येईल, उशिरा येईल असं म्हणताय, तरी ती भूतकाळातली गोष्ट आहे, म्हणजे ते असतो असा अर्थ घ्यायचा नाहीये, तर येईल असाच अर्थ घ्यायचा आहे. पण हा विल नाहीये, हा विलचा पास्ट आहे, कारण ही क्रिया भूतकाळात झाली. सो मिनिंग लावताना ती म्हणाली that she would come late, तेव्हा जेव्हा कधी म्हणाली ना, तेव्हा चार दिवसापूर्वी गोष्ट ती म्हणाली असेल तर तेव्हाच ती गोष्ट उशिरा येणार होती, आता ती गोष्ट झालेली आहे. सो हा वूड भूतकाळात आहे. आणि अजून एक भूतकाळामध्ये वापर तुम्हाला माहिती आहे, तो म्हणजे पास्ट हॅबिट्स, बरोबर? आपल्या जे हॅबिच्युअल ॲक्शन्स असतात भूतकाळातल्या, मी असं करायचो, मी तसं करायचो, है ना, भूतकाळात जे गोष्टी तुम्ही सतत करायचात हे सांगण्यासाठी सुद्धा वूडचा वापर होतो. हे तुमच्यातल्या बऱ्याच जणांना माहिती असेल. जसं की I would eat soil, मी माती खायचो. इथे असतो अर्थ नाहीये, लक्षात आलं का? मी माती खायचो, सो इथे खायचो हा अर्थ देतोय. I would eat soil, मी माती खायचो. When I was four years child, जेव्हा मी चार वर्षाचा मुलगा होतो. लक्षात आलं? सो आता तुम्ही म्हणणार मग इथे आम्हाला असतो असा अर्थ जर घेतला असता, I would eat soil, मी माती खाल्ली असती, तर ते डिपेंड असतं ना तुम्ही पुढे काय बोलताय त्याच्यावर पण डिपेंड असतं की तुम्ही सवय सांगताय काय तुमची. जसं आता व्हेन शब्दाने काय होतंय, जेव्हा मी ह्या वर्षाचा होतो त्यावेळी मी असतो असं तर होऊ शकणार नाही. मग इथे ते पास्ट हॅबिट सांगताय तुमची, मी माती खायचो. सो डिपेंड आहे वूड जेव्हा तुम्ही बघाल त्यावेळी पुढे मागे बघत चला, वाक्याचं पॅरेग्राफ काय सांगतोय, कशाबद्दल सांगतोय हे पण तितकंच महत्वाचं आहे. त्यानंतर वूड जनरली ह्या सेंटेन्समध्ये तुम्ही बघाल हा फ्युचर सेन्स देतो. जसं की it would rain tomorrow. जेव्हा कधीही तुम्ही जर जो adverb of time future sense देतोय, टुमारो म्हणजे उद्या ना, so it would rain tomorrow म्हणजे काय, so it sound it will rain tomorrow, लक्षात ठेवा. So it will rain tomorrow, उद्या पाऊस पडेल. So it sound it would rain असंही चालेल, तो उद्या पाऊस पडेल. सो दोन्ही सेमच आहेत, लक्षात घ्या. वूड फक्त विल साठी वापरलाय एवढं लक्षात ठेवायचं. ही एक फ्रेज आहे, जर तुम्ही कधी वुडच्या सोबतीला लाईक शब्द बघितलात ना, I would like, तर समजून घ्या तुम्ही विश एक्सप्रेस करताय, तुमची इच्छा, आणि इच्छा फ्युचरमध्येच असते. I would like to stay here, मला इथे राहायला आवडेल, मला इथे राहायला आवडेल. सो एखादी गोष्ट जेव्हा तुम्ही वुड लाईक म्हणताय त्यावेळी ती इच्छा व्यक्त करताय. जसं वुड you like असे काही प्रश्न तुम्ही विचारता है ना, would you like to dance with me, माझ्यासोबत नाचायला आवडेल का? सो तो वुड लाईक म्हणजे फ्युचर आहे, लक्षात घ्यायचं. आणि ज्या रिक्वेस्ट आपण करतो, पोलाईट रिक्वेस्ट, रिक्वेस्ट करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. जसं कोणाला तुम्ही खिडकी उघड म्हणायचं असेल तर तुम्ही काय म्हणता? तुम्ही म्हणा सर आम्ही विलचा वापर करतो है ना, will you open the window please, will you. इंग्रजीमध्ये तेच वाक्य म्हणायची पद्धत असते would you, okay, would you open the window please, would you tell me the name. So इथे अर्थ भूतकाळ घेऊ नका, हा प्रश्न आहे. आणि जेव्हा तुम्हाला पोलाइटली एखादा प्रश्न विचारायचा असतो त्यावेळी तुम्ही विलच्या ऐवजी वुडचा वापर करू शकता. Okay, would you wait for me, okay, would you please keep quiet. So would you म्हणजे शांत राहाल का, म्हणजे ही गोष्ट कराल का, अशा अर्थाने तुम्ही जेव्हा तो पोलाइटली विचारताय त्याचा वुड अर्थ आहे. सो मी प्रयत्न केला आहे की वुड तुम्हाला समजेल. आता इथून जेव्हा कधी तुम्ही वाचताय, तुम्हाला मिनिंग लावायचं आहे, सो वुडचा मिनिंग लावत असताना फक्त डोक्यात हे घेऊ नका की तो फक्त पास्ट असतो, तर तो फ्युचर सुद्धा असतो, जो विलच्या ऐवजीच वापरलेला असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करायचा आहे, मित्रांमध्ये तुमच्या शेअर जरूर करा. तुमच्या मित्रांमध्ये जे फ्रेंड सर्कलचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यामध्ये हे आपले व्हिडिओ शेअर जरूर करा, जेणेकरून हा आपला यूट्यूब चॅनल आहे shedge classes आहे ते महाराष्ट्रातल्या त्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल ज्यांना इंग्रजीची भीती वाटते आणि त्यांची ती भीती दूर करण्यासाठी एक स्टेप आपण पुढे जाऊया. धन्यवाद.